नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Soft-Tech Computer Educationच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला लेसन नंबर आहे 4. ओके, 4 नंबरचा आपला लेसन आहे आणि या लेसनमध्ये आपण पाहणार आहोत शिफ्ट प्रेस करून इकडचा आणि इकडचा हे जे काही शिफ्ट प्रेस करून जे काही आपले जोड शब्द येतात ते त्या जोड शब्दांची आपण प्रॅक्टिस करणार आहोत. पण आपण ही जी मधली रो आहे म्हणजेच होम रो तीच आपण आज या व्हिडिओमध्ये जे काही आहे ते आपण पाहणार आहोत. ओके, बऱ्याचशा मुलांना ISMमध्ये जरा प्रॉब्लेम येत होता, तर जर काही प्रॉब्लेम जर असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी लवकरच त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. नॉर्मल आहे, मी पुन्हा एकदा सांगते की सुरुवातीला तुम्ही मला हे सांगा की तुमचा लॅपटॉप आहे की डेस्कटॉप आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला इश्यू येतोय. टेलिग्रामवर मी ISMचं जे काही आहे ते सॉफ्टवेअर टाकलेलं आहे, तुम्ही काय करा तिथून तो डाउनलोड करून घ्या. ती झिप फोल्डर आहे, ती जी फाईल आहे ती झिप फोल्डर आहे, त्याच्यावर राईट क्लिक करायची आणि त्याला काय करायचं आहे, एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे. आणि एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर पुन्हा एक फोल्डर क्रिएट होईल आणि तो फोल्डर क्रिएट झाल्यानंतर त्याच्यामध्ये ती सेटअपची फाईल आहे, ते तुम्ही काय करायचंय, प्ले करायचं आहे, म्हणजे रन करायचं आहे. रन ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर वगैरे तुम्ही करू शकता. आणि मग त्याच्यानंतर तो इन्स्टॉल करून झाल्यानंतर कधी कधी काय होतं की जर तुम्ही लॅपटॉपवर जर प्रॅक्टिस जर करत जर असाल तर लॅपटॉपमध्ये स्क्रोल लॉकचा जो ऑप्शन आहे तो होत नाहीये. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. इथे बघा ऑनस्क्रीन कीबोर्ड आहे, त्या ऑनस्क्रीन कीबोर्डवर जाऊन इथे बघा हा ऑप्शन दिसतो की नाही, हा स्क्रोल लॉक तुम्ही तिथे करू शकता, चालू करू शकता. आणि मग त्याला काय करायचं, मिनिमाइज करून ठेवायचं. ओके, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता की होऊन जातं. आता कसं आहे, मी इथून तुम्हाला नाही सांगू शकत आहे की एक्झॅक्टली तुमचा काय प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही मला कमेंट करता तर कमेंट करताना तो प्रॉपर मला प्रॉब्लेम सांगा, म्हणजे त्याचं मला तुम्हाला सोल्युशन देता येईल. ओके, मग आता वेळ नाही घालवता आपण आपला जो पुढचा जो लेसन आहे म्हणजे लेसन नंबर 4, त्या लेसनला आपण काय करणार आहोत, सुरुवात करणार आहोत. ओके, नेहमीप्रमाणे तुमची जी काही बोटं आहेत ती तुम्हाला एस पासून इथे ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर इथे जो आहे तो आपला सिंगल इन्व्हर्टेड कॉमा जो आहे त्या सिंगल इन्व्हर्टेड कॉमापासून तुम्हाला ठेवायचे आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पेस द्यायचे. ओके, तर मग आता आपला पहिला लेसन जर तुम्ही पहिला, दुसरा आणि तिसरा याची जर प्रॅक्टिस केली नसेल तर पहिले ती करून घ्या, नाहीतर मग तुम्हाला हे जे काही आहे ते तुम्हाला चौथा जो लेसन आहे तो तुम्हाला कळणार नाही. ओके, आणि चौथा लेसन जो आहे तो थोडा डिफिकल्ट आहे, कारण याच्यामध्ये शब्द जे आहेत ते जरा आपण जास्त घेणार आहोत, म्हणजे अक्षरं जी आहेत ती आपण याच्यामध्ये काय घेणार आहोत, जरा जास्त घेणार आहोत, त्याच्यामुळे त्याच्यासाठी प्रॅक्टिसही तेवढीच लागेल. इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये जरा फरक असतो, हे तर तुम्हाला माहीतच असेल. ओके, तर आपण स्टार्ट करूया. नॉर्मली पहिल्यांदा एस पासून सुरुवात करणार, तर एस वर काय आहे आपलं, एक म्हणजे मात्रा आहे, हे मी प्रेस केलं, मात्रा दिला, नंतर मग मी स्पेस दिला. ओके, आता तोच बटन म्हणजे ते एस हेच बटन जे मात्राचं बटन आहे ना, तेच मला पुन्हा शिफ्ट दाबून प्रेस करायचे. तर मग मी इकडचा शिफ्ट प्रेस करणार. हा मी इकडचा शिफ्ट जो आहे तो करंगळीने प्रेस केलेला आहे. ही तीन बोटं मी उचलत नाहीयेत, ती ज्या ठिकाणी पाहिजे त्याच ठिकाणी. आणि मग नंतर हा शिफ्ट दाबून ठेवायचे आणि मग काय करायचं, प्रेस यस. सॉरी, थोडीशी जरा की जास्त वेळा मी होल्ड केली ना, त्याच्यामुळे ते जरा एक नोटिफिकेशन आलेली आहे. पुन्हा एकदा मी क्लिक करते आणि मग शिफ्ट दाबून ठेवणार आणि मग एस हे बटन प्रेस करणार की काय होणार तुमचा डबल मात्रा. ओके, लक्षात असू द्या, जर मला इकडचे जर जोड शब्द जर घ्यायचे जर असेल तर मी इकडचा शिफ्ट प्रेस करणार आणि जर मला इकडचे जर जोड शब्द जर घ्यायचा असेल तर मग मी इकडचा शिफ्ट प्रेस करणार. ओके, थोडंसं डिफिकल्ट आहे पण एकदा दोनदा, जास्त वेळा पण नाही मी बोलत आहे, एकदा दोनदा जरी तुम्ही प्रॅक्टिस केली तर ते लगेच माहिती पडून जातं. ओके, पण तुम्हाला एकदा दोनदा नाही, तुम्हाला 3 ते 4 तास याची काय करायची, रिव्हिजन करायची. ओके, पुढचा आहे एस, सॉरी पुढचा जो आहे तो काय आहे, डी. डी वर काय येतो आपला क, पूर्ण क येतो. आता मला पुढचा घ्यायचंय अर्धा क, मग मी काय करणार, शिफ्ट प्रेस करणार आणि पुन्हा डी हे बटन प्रेस करणार की काय येणार आपला अर्धा क आणि मग स्पेस देणार. त्यानंतर एफ आहे, एफ वर काय येतं आपली पहिली विलांटी, पुन्हा मी स्पेस केला, पुन्हा शिफ्ट दाबून आणि मग मी पुन्हा जी विलांटी येते तिथे मी प्रेस करणार, म्हणजे एफ वर प्रेस करणार म्हणजे अर्धा थ येतो. ओके, पुन्हा मी स्पेस दिला. तुम्ही विदाऊट स्पेसही पहिले डाव्या हाताचे अक्षर टाईप करू शकता, मग एक स्पेस दिला, नंतर उजव्या हाताचे, पण काय होतं ते मिक्स होतात ते आणि मग कळत नाही की आपण एक्झॅक्टली काय टाईप करतो ते. म्हणून मी प्रत्येक अक्षरामध्ये काय देते, स्पेस देते की जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे. त्याच्यानंतर आपला पुढचा आहे जी. जीवर आपला काय येतो, ह येतो. पुन्हा मी स्पेस दिला, पुन्हा शिफ्ट दाबलं आणि पुन्हा जी हे बटन प्रेस केलं की त्याच्यावर काय येतो, ळ, बाळाचा ळ येतो. ओके, पुन्हा स्पेस दिला. त्यानंतर ह्या बोटाने तुम्ही तिसरा लेसन पाहिला असेल, दुसरा लेसन पाहिला असेल ते पाहून घ्या, म्हणजे हे जे अक्षरं आहेत ते तुम्हाला समजून येईल. मग आता मी हा बटन प्रेस करणार म्हणजे एच, एच वर काय येतो आपली दुसरी विलांटी. पुन्हा मी स्पेस दिला, पुन्हा शिफ्ट दाबलं आणि मग मी काय केलं, पुन्हा एच बटन हे प्रेस केलं तर काय येतो त्याच्यावर अर्धा भ आणि मग पुन्हा एच बटन प्रेस करायचे म्हणजे दुसरी विलांटी. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचे आहे, डाव्या हाताने ही टाईप करायचे. ओके, कळलं. त्याच्यानंतरचा आहे आपला उजवा हात, त्या उजव्या हाताने तुम्हाला टाईप करायचे. सेम तसंच पहिले सेमिकोलन, सॉरी पहिले single inverted comma. Okay, single inverted कॉमावर काय येतो आपला अर्धा श, स्पेस दिला. आता मला इथे जो जोड शब्द येतो हा सिंगल इन्व्हर्टेड कॉमावर तो मला टाईप करायचा आहे. मग मी काय करणार, इकडचा शिफ्ट प्रेस करणार म्हणजे दाबून ठेवणार आणि मग मी नंतर इकडचा जो आहे तो आपला single inverted comma press, sorry पुन्हा मग मी काय करणार, शिफ्ट प्रेस करून ठेवणार आणि मग मी सिंगल इन्व्हर्टेड कॉमाचं जे बटन आहे ते काय करणार, प्रेस करणार. म्हणजे काय येणार, श, षटकोणाचा श, पण तो काय येतो, अर्धा येतो. हा काना माहिती आहे तुम्हाला, काना जो आहे तो आपला याच्यावर आपण जे अक्षर आहे किंवा तुम्ही जे बोलू शकता के, त्या केवर आपला काना येतो. पण आता आपल्याला काना द्यायचा नाही, आपल्याला अर्धे अर्धे शब्द टाईप करायचे. ओके, मी जस्ट फक्त तुम्हाला तो कंप्लीट करून दाखवला. पुन्हा स्पेस दिला, स्पेस दिल्यानंतर आता पुढचं बटन कोणतं आहे, सेमिकोलन. ओके, मग आता सेमिकोलनवर आपला नॉर्मल जर प्रेस जर करतोय तर सेमिकोलनवर काय येतो, य. ओके, आणि जर मी शिफ्ट दाबून जर प्रेस केला तर तो अर्धा य येतो. ओके, पुन्हा हे केलं, स्पेस दिला. त्यानंतर आहे एल, एल वर काय येतं आपला स. ओके, आणि मग पुन्हा शिफ्ट दाबून मी एल बटन प्रेस केलं की अर्धा स येतो. ओके, त्यानंतर पुढचा आहे के. ओके, के वर काय येतं तुमचं, काना. पुन्हा मी स्पेस दिला आणि शिफ्ट दाबून पुन्हा के हे बटन प्रेस केलं की त्याच्यावर येतो ज्ञ. ओके, पुन्हा स्पेस दिला. त्यानंतर सिंगल, सिंगल मी प्रेस केला जे, म्हणजे त्याच्यावर येतो र, आणि शिफ्ट दाबून जर मी प्रेस जर करते तर त्याच्यावर काय येतो तुमचा श्र. ओके, कळलं तुम्हाला? अशा पद्धतीने करायचे. मी पुन्हा एकदा काय करते, control A, all select, then delete, delete केलं मी. आणि आता आपण परत काय करूया, नव्याने जे काही आहे तो लेसन आपण पुन्हा टाईप करून बघूया. आता याच्यामध्ये थोडी साईज जरा कमी झालेली आहे, तर मग मी काय करते, साईज वाढवून घेते, म्हणजे तुम्हाला जो काही स्क्रीन जी आहे ती व्यवस्थित तुम्हाला मोठी दिसेल. ओके, आता सिक्वेन्स वाईज आणि प्रॉपर करूया. हां, मी फक्त बोलून दाखवते स्क्रीनवर, तसं तुम्हाला मी लेसनही दाखवेल तुम्हाला. इथे पहिला आपण सिंगल मात्रा, पुन्हा शिफ्ट दाबला, डबल मात्रा, पुन्हा स्पेस दिला, पुन्हा सिंगल मात्रा. ओके, हे जे एक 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 जो हे आहे अक्षर ते 3 वेळा प्रेस करायचे, म्हणजे दोनदा दोनदा काय करणार, विदाऊट शिफ्ट करायचे आणि एकदा शिफ्ट दाबून करायचे. ओके, कळलं? पुन्हा काढून टाकते मी हे सगळं काही आणि पुन्हा नव्याने सुरुवात करूया. ओके, मग आता पहिल्यांदा सिंगल, पुन्हा स्पेस, शिफ्ट दाबला, डबल मात्रा, स्पेस आणि सिंगल. ओके, 3 टाइम झालं. त्यानंतर क स्पेस, पुन्हा शिफ्ट दाबून अर्धा क स्पेस, पुन्हा क स्पेस. ओके, त्यानंतर पुढचा आहे पहिली विलांटी, स्पेस, शिफ्ट दाबला, थ स्पेस आणि पुन्हा विलांटी. ओके, नंतर स्पेस. त्यानंतर आहे ह स्पेस, पुन्हा शिफ्ट दाबून ळ स्पेस आणि पुन्हा ह स्पेस. ओके, त्यानंतर इकडचं दुसरी विलांटी स्पेस, शिफ्ट दाबून अर्धा भ स्पेस आणि पुन्हा विलांटी स्पेस. कळलं? ओके, आता हा झाला आपला काय, डावा हात. आता सेम उजवा हात. ओके, हा, तर मग पहिल्यांदा येणार आपला श स्पेस, त्यानंतर शिफ्ट दाबणार आणि पुन्हा मग मी घेणार श स्पेस, पुन्हा श स्पेस. ओके, त्यानंतर पुढचं य स्पेस, शिफ्ट दाबून य स्पेस, पूर्ण य स्पेस. ओके, त्यानंतरचा पुढचा आहे आपला स स्पेस, शिफ्ट दाबून पुन्हा अर्धा स स्पेस, पूर्ण स स्पेस. ओके, त्यानंतर काना स्पेस, शिफ्ट दाबून ज्ञ स्पेस, पुन्हा काना स्पेस आणि नंतर ह्या बोटाने जेच्या तिथे र स्पेस, पुन्हा शिफ्ट दाबून श्र स्पेस आणि र स्पेस. अशा पद्धतीने हा तुम्हाला जो चौथा जो लेसन आहे तो तुम्हाला टाईप करायचा आहे. ओके, तुम्हाला समजलंच असेल आणि लक्षात असू द्या याची तुम्हाला किती वेळा प्रॅक्टिस करायची आहे, 3 ते 4 तास तुम्हाला या गोष्टीची काय करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे. ओके, समजलं? आता याच्यानंतरचं जे आहे ते आपल्याला नेहमीप्रमाणे मी प्रत्येक लेसन झाल्यानंतर तुम्हाला काय देते, काही प्रॅक्टिससाठी काही शब्द देते. तर ह्या लेसनवर आधारित हे शब्द आहेत, जो प्रत्येक एक एक शब्द तुम्हाला 4 ओळी टाईप करायचे, जसं यश, शेष, कथा, भार वगैरे. ओके, आणि त्याच्यानंतर खाली मी काही वाक्य दिलेली आहेत, 4च वाक्य आहेत. ओके, तर प्रत्येक वाक्य तुम्हाला किती वेळा टाईप करायचं आहे, 5 वेळा तुम्हाला टाईप करायचं आहे. पुन्हा एकदा सांगेल, अगोदरचे लेसन जर पाहिले नसतील तर ते पाहून घ्या आणि जसं मी सांगते तसंच टाईप करायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त नाही काही करायचं आहे. मी जसं सांगते तसं जर तुम्ही फॉलो जर करता ते तर तुमचा 10 दिवसामध्ये मराठी टायपिंग सुद्धा मी तुम्हाला कव्हर करून देईल. आणि मग त्याच्यानंतर पॅसेज वगैरे कसा कंप्लीट करायचा, स्पीड वगैरे कसा कंप्लीट करायचा, GCC TBC एक्झामसाठी कशी तयारी करायची, त्याचे नियम वगैरे काय, हे सगळं मी तुम्हाला येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही स्टेप बाय स्टेप जा. ओके, आणि जर व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.